एखादे घर खरेदी करण्यापूर्वी अनेक गोष्टी पाहिल्या जातात. वास्तुशास्त्रानुसार घर किंवा एखादी जमीन खरेदी करताना काही गोष्टी पाहणे आवश्यक ठरते. लोकेशन चांगले असले तरी जमिनीत काही दोष असले किंवा वास्तुशास्त्रात दिलेल्या काही गोष्टीनुसार ती नसेल तर अशी जमीन खरेदी न करण्याचा सल्ला दिला जातो. घर किंवा जमीन खरेदी करताना नेमक्या कोणत्या गोष्टी पाहाव्यात ते पाहूया. घर खरेदी करण्यापूर्वी अनेक गोष्टी पाहिल्या जातात. गृहप्रवेशासाठी दिशा कोणती, शुभ मुहूर्त कोणता, घराचे इंटिरियर कसे आहे वा ते कसे असावे, स्वयंपाकघर, त्याची रचना या आणि अशा अनेक गोष्टी पाहिल्या जातात. एवढेच नव्हे तर घर बांधण्यासाठी किंवा कारखाना उद्योग उभारण्यासाठी देखील जमीन जागा यांची अनेक प्रकारे शहानिशा केली जाते. कायदेशीर बाबी तपासल्या जातातच, शिवाय अनेक वास्तुशास्त्राचा आधारही घेतला जातो. वास्तुशास्त्रानुसार घर किंवा एखादी जमीन खरेदी करताना काही गोष्टी पाहणे आवश्यक ठरते. ज्योतिषशास्त्राची मदत घेऊनही जमिनीची पारख करावी. मंडळी, जमीन खरेदी केल्यानंतर तिथे कोणत्याही प्रकारचे काम सुरू असताना जमिनीतून अचानक साप बाहेर पडल्यास तो एखादी दुर्घटना किंवा अपघाताचा सूचक मानला जातो. त्या ठिकाणी सुरू असलेले काम थांबवावे. सर्वप्रथम तेथे सर्पशांती यज्ञ करून घ्यावा आणि मगच पुढील काम सुरू करावे असे सांगितले जाते. त्या जमिनीवर सापांचा वावर असल्यास ते शुभ मानले जात नाही, कारण त्या ठिकाणी लक्ष्मीची देवीची कृपा नाही. तसेच एखादे घर बांधण्याचा विचार सुरू असताना काही जागांची पाहणी केल्यावर एखादी जमीन आपल्याला आवडली मात्र ती अधिक खडकाळ असेल तर ती जागा घर बांधण्यासाठी योग्य नसते. जमीन प्रमाणापेक्षा खडकाळ असणे चांगले मानले जात नाही. अशा जमिनीवर बांधलेल्या घरात वारंवार किंवा नियमितपणे कोणते ना कोणते संकट येत राहते. घरातील माणसांचे कष्ट, समस्या वाढू शकतात. त्यामुळे शक्यतो अधिक खडकाळ जमिनीवर घर बांधू नये असा सल्ला दिला जातो. तसेच एखाद्या जमिनीवर आपली बचत ओतून एकदम छान टुमदार बांधले तरी त्यानंतर आपले आयुष्य त्या घरात कसे जाईल, वास्तूमध्ये वास्तव्यास गेल्यानंतर भविष्य कसे असेल या गोष्टी बहुतांश वेळा भूखंडाच्या आकारावर देखील अवलंबून असतात. सामान्यपणे जमिनीचा किंवा जागेचा आकार आयताकार असावा अशी मान्यता आहे. मात्र भूखंड ओबडधोबड, तिरकस किंवा त्रिकोणाकार असेल तर तो फायदेशीर ठरत नाही. घरातील सदस्यांना वारंवार अडचणी, समस्या यांना सामोरे जावे लागते. काही केल्या समस्यांचा डोंगर संपत नाही. केलेली मेहनत, घेतलेली परिश्रम यश देत नाहीत असे सांगितले जाते. उत्तम जमीन खरेदी केल्यावर घर बांधताना काही गोष्टींचे भान ठेवावे असे वास्तुशास्त्र सांगते. घर बांधताना ते उत्तर पूर्व दिशांना खुले असावे. या दिशेला दारे, खिडक्या किंवा मोकळा भाग असावा. उत्तर पूर्व स्थान हे देवतांचे मानले जाते, त्यामुळे ते स्थान मोकळे असावे, खुले असावे.
त्या ठिकाणी बाल्कनी असावी, रोपटी लावावीत असा सल्ला दिला जातो. त्याशिवाय घराची स्वच्छता, टापटीपणा, नीटनेटकेपणा कायम ठेवावा. वास्तुशास्त्राप्रमाणे घराच्या मध्यभागी कोणत्याही स्वरूपाचा खड्डा असू नये. घराचा मध्य हा खालीवर असू नये, तो एकदम सपाट असावा. घराच्या मध्यभागी कोणतेही अवजड सामान ठेवू नये. असे केल्यास घरातील प्रमुखाला विविध प्रकारच्या अडचणी, समस्यांना सामोरे जावे लागू शकते. आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ होऊ शकते, प्रगती खुंटू शकते. तसेच घराचे प्रवेशद्वार हे अति उंच नसावे किंवा एकदम आखूड नसावे. जमीन खरेदी करणे हे प्रत्येकाचे स्वप्न असते, परंतु काही वेळा जमीन खरेदी करणे एखाद्या व्यक्तीसाठी शुभदायी ठरत नाही. वास्तुशास्त्रानुसार याचे कारण जमिनीचा आकारही असू शकतो. जमीन खरेदी करताना त्याचा आकार पाहणे देखील आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार नेहमीच शुभ आकाराची जमीन खरेदी करण्याची परंपरा आहे. वास्तुशास्त्रानुसार पाच प्रकारची माती नेहमी शुभ फळ देते. शुभ आकारांमध्ये गोलाकार, चौकोनी, आयताकृती, गायमुखी आणि सिंहमुखी जमीन येते. त्यातील गोलाकार म्हणजे गोल आकाराची जमीन ही भूमी धनप्राप्तीचे प्रतीक आहे. या भूखंडावर घराचे बांधकाम सुरू केल्याने घर मालकाची कीर्ती वाढते आणि आर्थिक लाभ होतो. तसेच चौकोनी, ज्या भूखंडाची लांबी आणि रुंदी समान आहे आणि जमिनीचा प्रत्येक कोन नव्वद अंश आहे तो देखील धन आणि कीर्ती वाढविणारा मानला जातो. वास्तुशास्त्रानुसार अशा भूखंडावर घर बांधल्यास त्यामध्ये लक्ष्मी वास करते. धनप्राप्तीबरोबरच घराच्या मालकाची संपत्तीही वाढते. आयताकृती जमीन, जर जमिनीचा समोरासमोरचा भाग समान असेल आणि प्रत्येक कोन नव्वद अंश असेल तर अशा भूखंडामध्ये राहणाऱ्या व्यक्तीसाठी ती जागा देखील सर्वोत्तम मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार अशा जमिनीच्या मालकास संपत्तीसोबतच संतान सुख प्राप्त होते. गोमुखाकार, ज्या भूखंडाची मागील बाजू मोठी आणि प्रवेशद्वार लहान असेल अशा भूखंडाला गोमुख आकार म्हणतात. या प्लॉटमध्ये प्रवेश करणारी व्यक्ती नेहमी श्रीमंत, हुशार असते आणि त्याला सर्व सुविधा मिळतात. घर बांधण्यासाठी या प्रकारची जमीन सर्वोत्तम मानली जाते. सिंहमुख आकार, हा जमीन प्रकार गोमुख आकाराच्या बरोबर उलटा असतो. या भूखंडाची मागील बाजू लहान असून प्रवेशद्वार मोठे आहे. अशी जमीन व्यवसायासाठी सर्वोत्तम मानली जाते. मात्र या जमिनीत घर बांधणे शुभ मानले जात नाही. अशा प्रकारे घर बांधण्यासाठी व्यक्तीने गोलाकार, चौकोनी, आयताकृती आणि गायमुखी जमीन खरेदी करावी आणि व्यवसायासाठी नेहमी सिंहमुखी जमीन खरेदी करावी. मंडळी, जसे ब्रह्मदेवाने आपल्या शरीराला आत्म्याचे निवासस्थान बनवले आहे, तसे आपले घर अशा प्रकारे बांधले पाहिजे की आपले शरीर सुसंवादाने राहते आणि आपण चांगल्या दर्जाचे जीवन जगू शकतो. घर निवडताना किंवा बांधताना अनेक वास्तू टिप्स लक्षात ठेवल्या पाहिजेत.
वास्तूनुसार जर घरामध्ये वायू, पाणी, अग्नी, पृथ्वी आणि अवकाश हे पाचही मुख्य घटक असतील तर ते घर शांत आणि आरोग्यदायी मानले जाते. म्हणूनच घर घेण्यापूर्वी पुरेसा सूर्यप्रकाश आहे की नाही हे तपासा. घर खरेदी करताना सूर्यप्रकाश घरात यावा याची काळजी घ्या. घरात सूर्यप्रकाश नसल्यामुळे घरातील लोक आजारी पडू लागतात आणि घरात नकारात्मक ऊर्जा राहते. तसेच कोणत्याही प्लॉटचे शुभ अशुभ जाणून घेण्यासाठी सूर्यास्ताच्या वेळी जमिनीच्या कोपरापासून मधल्या बोटापर्यंत लांबी मोजून खरेदी करावयाच्या जमिनीवर लांब रुंद खड्डा खणणे आवश्यक आहे. यानंतर त्या खड्ड्यात पूर्ण पाणी भरावे. दुसऱ्या दिवशी सकाळी भेट दिल्यावर त्या खड्ड्यात पाणी शिल्लक राहिल्यास ती जमीन चांगली नाही आणि खड्ड्यातील सर्व पाणी कोरडे होऊन भेगा दिसू लागल्यास तर ती जमीन शुभ मानली जाते आणि खड्ड्यातील सर्व पाणी कोरडे होऊन भेगा दिसू लागल्या तर ती भूमी अशुभ मानावी. मंडळी, ज्या जमिनीला भेगा आहेत, वाळुकामय आहे किंवा दीमक आहे तिथे इमारत बांधू नये किंवा ज्या जमिनीवर शेती आहे, झाडे झुडपे झपाट्याने वाढतात, जमीन सपाट असते, पाण्याची पातळीही जास्त खाली नाही असा तो प्लॉट घरासाठी चांगला मानला जातो. जर प्लॉटचा उतार उत्तर किंवा पूर्व दिशेला असेल तर ते घर बांधण्यासाठी योग्य आहे. हा उतार दक्षिण किंवा पश्चिमेला नसावा. घर बांधताना पूर्व किंवा उत्तर दिशेला रिकामी जागा सोडणे चांगले. वास्तूनुसार दक्षिण किंवा पश्चिमेला रिकामी जागा ठेवू नका. प्लॉटच्या आजूबाजूला किंवा उत्तर किंवा पूर्व दिशेला रस्ता असेल तर तो प्लॉट घरासाठी योग्य मानला जातो. याशिवाय अन्य दिशेला रस्ता असल्यास तो भूखंड इमारत बांधण्यासाठी मध्यम श्रेणीचा मानला जातो.